सई आली आता, मला म्हणते आई तिच्या फ्रेंडनं काय तर दिलंय, म्हणते घरी खोल. म्हटलं चल शेअर करत खोल, आता काय असेल ते असेल. हाताने फाडणार
नाही, कात्रीनं फाड नको म्हणले.
कात्री ना फाड नको.
फाडू नको.
काय आहे असं एवढं?
मला
सईच्या बर्थडेचं गिफ्ट आहे हा, सव्वीस तारखेचं गिफ्ट. लेट गिफ्ट आहे, late gift.
Sorry for
Sorry for late gift. लगेच भेटली का एस टी?
हो नाही, थोडा वेळ थांबलो की.
हा, आपदा झाली काय?
नाही, अकराला सुटला तसं बाराला भेटली. कात्रीनं काय तर हाय ग.
हा खल खल वरून
अगं बाई,
काय काय अगं बाई, मस्त दिलंय की ब्रासलेट दिले.
अगदी मला असंच क्रंची पाहिजे तर कसं कळालं तिला?
तुझी मैत्रीण आहे म्हणून कळालं. <laughs> सईच्या मैत्रिणीने दिलेले.
अगं मी पूर्ण सांगोल यात्रेत सोडलं, जतच्या आणि इथल्या पण.
अरे बापरे, ह्याच्यावरती कानातले पण आहे ते सोनू. ठीक आहे, कानातलं आहे का काय? हा कानातलंच आहे. कानातलं आणि हे ब्रासलेट आहे, ब्रासलेट छान.
हम्म, इथला.
<laughs> हा
अगं हे स्क्रंची तर मी किती शोधला, पिंक कलरचा, बेबी पिंक कलरचा.
तिला कळालं काय मैत्रीण?
मी सांगितली नव्हती.
हा
किती यात्रेत शोधलं तरी सापडलं नाही बेबी पिंक.
बरं असं thank you बोल तिला.
Thank you Yashasvi.
<laughs> चल मला भाजी करायची आहे.
जे तो बोलायचं आहे. हा
होय की अगं, आम्ही म्हणतोय ह्यालाच असं डिझाईन आहे काय, तर हे बघा असं नाजूक एक खडा आणि छान असं गळ्यातलं आणि हे कान छान आहे, गळ्यातलं आहे कानातलं आहे,
गळ्यातलं बी दिलं. हातात.
अंगठी अंगठी
छान आहे की. अरे बापरे, अंगठी पण आहे. ओके आले बघ, आले बघ अंगठीवाली.
आवा, तिला पण दिलते की,
<laughs> ए परू, ह्यात काय करू शकत नाही, तुझ्या फ्रेंडनं दिलेलं आहे.
तिला पण दिलते की.
हा तुझ्याकडे पण आहे की, छान आहे अंगठी. बरोबर बसली का लगेच हातात?
माझी मैत्रीण आहे शेवटी.
होय ना? का खा ना.
नको नको आहे.
आणि हे बघा, काल आई येताना वहिनी गेली ना माहेरला, अगदी गोड साखरेसारखे असे कैरी आहेत हे. आणि कालच्या पासून मी काढलेच नाही, थोडं पाणी सुटलं म्हणलं आता ह्याला काढावं, वेळ पण मिळाला नाही. सईला म्हणलं धुतली का?
हो.
सईला म्हणलं काप, तर मला सोलायचं लसूण. ओके, ते कुठलं जीन्सचं बटन आहे काय?
नाही असेल कुठं ते
नाही ना. आणि इकडे भाजी बनवली बटाट्याची आई ना आणि मामांसाठी, फक्त दोघांसाठी स्वयंपाक चालू आहे फक्त. नमस्ते, मी अश्विनी, सई सौम्या सिस्टर चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर बघा, पूजेच्या निमित्ताने आणि माझ्या जावा वगैरे आम्ही सगळे एकत्र येतोय, खूप छान वाटतंय. सकाळचं संध्याकाळचं जेवण सगळे एकत्र मिळूनच करतोय आणि सगळ्यांचं आवरून झालं की स्वयंपाकाला लागतो. जसं की बघा, कोण भाजी करते, कोण भाज्या निवडते, कोण हाताखाली देते, ज्याला काम पडेल ते सगळं आम्ही एकत्र खूप मजेनं करत असते बरं का. आज सकाळच्या जेवणाचं बघा, अख्खा मसूर आणि वांग भात आणि काकडीची कोशिंबीर, त्याच्यामध्ये थोडंसं बीट वगैरे मिक्स करायचं, असं आमचं काय काय प्लॅन ठरलेलं होतं. गप्पा मारत मारत वेळ कधी निघून जातो हे सुद्धा कळत नाही. कारण की बघा, चार ते पाच दिवसात आता माझ्या जाऊबाई राहिले नाहीत ह्या पुण्याचे आणि इतकं आम्ही एन्जॉय केले ना, जस जसं दिवस कमी होऊ लागलेत ना तस तसं खूप मला वाईट वाटायला लागले की आता दोन तीन दिवसाने हे सगळे आम्ही आपापल्या घरी दिवसभर आपलं जे काय दररोजचं रुटीन आहे ते रुटीन प्रत्येकाला लागणार आहे. आणि विशेष म्हणजे आज माझ्या पुतणीचा सुद्धा वाढदिवस आहे ना, बोलत बोलत संध्याकाळचं सुद्धा आमचं प्लॅनिंग चालू आहे. इकडं भावा बहिणींचे गप्पा चालू आहेत. सगळे वास्तुपूजेच्या निमित्ताने हे बघा, कोण कुठे किती लांब लांब ए वर्ष न वर्ष ना, एक एक वर्ष एकमेकांचं ना. चला, ड्रॅगन फ्रूट खाताय?
ही फळाचं नाव काय आता मला माहिती नाही, सेम तर ड्रॅगन.
अहो ड्रॅगन फ्रूट आहे.
ऐका की घरी पण मी फर्स्ट टाइम खाते.
हा
आपण बघा कुठला कलर निघतो आतला.
<laughs>
कमीच पाहिजे आपल्याला आहे.
ए छान आहे. ए पूजेला ड्रॅगन फ्रूट लागतंय.
दहा फळं सांगितली ती.
वाव
वाव, छान निघालाय अशा प्रकारे.
मस्त.
हे आमचा एक घासाचा आहे.
<laughs> एक घासाच आहे. मग त्या घासातला घास आम्हाला चौघीला मिळते की नाही?
साडीसारखं झालं.
होय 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 कविता, आपल्याला येते की नाही?
त्या घासातला एक एक घास आम्हाला पण द्या.
<laughs> त्यांचा एक घास आहे म्हणे ते.
हा, म्हणजे थोडं थोडं द्या.
<laughs> आमची खाऊ गल्ली जाऊबाई आहेत ह्या, खाऊ गल्ली.
काका ते बघून आता किती वेळ झालं.
<laughs>
फुलं लागल्या त्याला आपलं.
आणि इकडं बघा भाज्यांची तयारी चालू आहे. चपात्या पण बनवायच्या आहेत. भाज्यांचं कॉन्ट्रॅक्ट दिलं ह्या जाऊबाईंना. कशाची भाजी आहे हे का मला माहित नाही कढईतलं.
वांग्याची भाजी.
वांग्याची भाजी तयार आहे. जरा उशिरा पोचलोय आम्ही. हम्म, डाळ, मसूर डाळ.
हा, घ्या.
चलो
घ्या केक घ्या.
चला चला.
घेतो काय?
बऱ्याच ताईंना अशा ताईचा स्वभाव खूप आवडतो आणि त्यांचा स्वभाव आवडण्यासारखाच आहे. खरंच त्यांचा स्वभाव खूप विनोदी पण आहे आणि त्यांच्या मनात काही नसतं. अगदी त्यांना असं वाटलंच कुठली खाण्यापिण्याची वस्तू असो, काम असो, पटकन त्यांना खावं असं पण वाटतंय, काम करावं असं पण वाटतंय. चला म्हटलं जाऊबाईने सगळ्यांना एक एक घास दिले तर खाणं पिणं करत आमचे सगळे कामं चालू आहेत किचनमध्ये.
ही काकी सांगा.
अ गोलच छान आहे काकी. अगं ते कसं केलं ते गोलच सॅलड असतं.
सगळे आमच्या काका मामा दादा कोण कोण आहे ते सगळ्याला बोलवून जा.
दही कडेला तर पाहिजे. अगं ह्याचं मजबूत होत नाही.
फुगे फुगे.
हॉलमध्ये जा.
म्हणलं ना फक्त खाते आणून देशील ना, मग काय घेऊन जाते.
कोण म्हणतंय?
होता ते चपाती फुगत नाही, आता बाळाच फुगताय, किती करावं?
हा.
काकी, ओ काकी, एवढं टोमॅटो कोण खाणार आहे?
काय करते मग?
स्वयंपाक आवरत आवरत तसंच बघा मुलांना पत्रावळ्या लावल्या आणि पटकन दोघी दोघी केल्यामुळं चपात्या भाज्या वगैरे सगळं आवरून गेलं. आणि बऱ्याच जणांना हे घर खूप आवडलं. खूप मनापासून धन्यवाद. आशा ताईंना पण खूप छान कमेंट आलेले आहेत. तर त्यांना मी सांगितलेले, एका ताईंची कशी कमेंट होती की ताई तू ना आशा ताईला सांग की मी असं छान छान त्यांना कमेंट केलेली आहे. ते स्वतःसुद्धा ब्लॉग बघतात, वाचतात, त्यांना पण खूप छान वाटलं. आधीची जी पंगत आहे तर सगळे दीर लोक आणि नंदा भाचे तर ह्यांची पंगत उठवलेली आहे, तर भारी वाटतंय. तर असं ह्यांची कॉमेडी काय आमच्या आशा ताईंची बंद होत नाही. दीर असो, नंदा असो किंवा आम्ही असो, ते असले की हसू इतकं येतं ना, फोटोशूट काढायचं चालू आहे इथं, तर खात खात बोलत बोलत फोटोशूट, त्यामुळे घरात आनंदाला उधाण येतं. एकदम सिरियस पण एकदम काही बरं वाटत नाही. त्यामुळं माणसाने ना जे मनात येईल ते बोलावं, खावावं, प्यावं आणि स्वतःही आनंदित राहावं आणि दुसऱ्यालाही आनंदित ठेवावं असं आम्हाला तर वाटतंय. तर बघा गोल गोल फिरण्यापेक्षा म्हटलं सगळ्यांच्या मध्यभागी बसायचं आणि जिथं कुणाला काय पाहिजे ते सगळं द्यायचं. खरंच अक्क मसूरची भाजी इतकी छान झालेली ना. आणि आम्ही काय केलं होतं माहिती आहे का, गारवा. गारवा म्हणजे काय, एका ताईंची कमेंट होती. गारवा म्हणजे बघा सुवासनी बायकांना किंवा आपल्या घरी जे कोण येतं ना, तर एक माहेरचं ते असतं शिदा. जसं की बघा कोण गारव्याला जिलेबी आणतं, कोण केळी आणतं, कोण असं धपाटे आणतं, कोण भाकरी आणतं. पण अतिच प्रमाणात आम्हाला गारवा आलेला. हे बघा किती पातळ ट्रान्सपरंट ही भाकरी आहे. तर मी माझ्या जावेला विचारले, त्या बोलल्या ह्या ज्या भाकरी आहेत बाजरीच्या तर त्या मशीनवरती केलेल्या आहेत म्हणे, आणि हे जे धपाटे आणि बाजरीची भाकरी आहे ना हे मात्र हाताने थापलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता मशीन आणि हाताने थापलेलं काहीच फरक नाहीये, इतकं पातळ. आणि आम्ही जावा जावा गरम चपात्या सोडल्या पण सगळे भाकरीवरतीच ताव मारलेले. इतक्या टेस्टी भाकरी लागत होते ना त्या वांग्याबरोबर ती.
की म्हणजे विषयच आमचा असं चालला होता की जितकी मंडळ पुरुष मंडळी पंधरा ते दहा मिनिटात उठून जाते तितक्या बायकांचं काय होऊ शकत नाही. इतकं आमच्या घरामध्ये चेष्टा मस्करी चाललेली होती.
मग पुरुषांना डाव्यावर सरकून लागले असेल.
बायकाची लावली बायक पुरुषांनी सांगतो मला, पुरुषी पंगत बसली तर उठली का वन टाइम उठून जातात. बायकाची पंगत बसली, बायकाची पंगतच उठली नाही का तर चार बस उठायच्या, चार जण बसल्या तशाच, मग दुसऱ्या तिथं बसायच्या, मग त्यांचं उठलं त्या उठून जायच्या, त्या बसल्या तशाच, पण दुसऱ्या तिथं बसायच्या, पंगत बाई संपलीच नाही.
चार.
जोपर्यंत बायका संपत नाही तोपर्यंत म्हणून पुरुषांची पंगत पहिली जाते.
मग माणसं माणसं अशीच बसली. कारण कसं होतंय, बायकाच्या मागे आपण पोरं चारा, ते रडते, त्याला आणून ओढण करा, त्याला चारा, ते कसं आपण खायचं.
आता आता त्यांनी फक्त आता फक्त पिंटूने डायव्हर्ट केलं परत, बाकी चर्चा गप्पा मारत बसल्या त्या उठल्या त्या हे नाही सांगितलं.
हा, त्या त्या ज्या ते कसं माहिती आहे का, चर्चा
हे लय पॉईंट असतो तर बाय होय, तुम्ही
त्यांनी बघा हे बॅलन्स केलं.
बॅलन्स करून घेतलं,
आता आता आपल्याला ऐकावं लागणार आहे.
कारण संध्याकाळी जेवायला लागतं.
बायकांना कामाला लागणार ना.
जेवण वगैरे झालं, परत तिथलं सगळं आवरून बघा परत मी घरी आले. घरी यायला संध्याकाळचे आम्हाला चार पाच वाजलेले होते. घरी आल्यानंतर घरातलं सगळं परत आवरलं, थोडं आराम केले. त्याच्यानंतर मात्र बघा शनिवारचा बाजार होता. बाजार बाजारमध्ये असे भाज्या वगैरे होते. आणि आता म्हटलं आई आणि मामा संध्याकाळी पण येणार नव्हते, कारण की बघा संध्याकाळी आमचा होता पावभाजीचा प्लॅन. पाव म्हटलं की आमच्या आई अजिबात खात नाहीत, घरातच मी किती त्यांना ना मागे लागून लागून खाऊ घालते. म्हटलं चला खिचडीच बनवावी. तर मामांना बोलले खिचडी पाहिजे का, त्यांना ही खिचडी खूप आवडते. बाजारातल्या मुलांना आंबे आणलेले होते, म्हटलं चला आंबे ना एका छानशा एका कटोरीमध्ये ठेवावं, म्हणजे लक्ष गेले की मुलं लगेच खातात. तर ओलं खोबरं ताईंच्या गाडीला फोडलेलं, देवाला फोडलेलं, तर त्या गड म्हणजे आपल्या कार्यक्रमाच्या गडबडीत किसून वाळवायचं लक्षात नव्हतं, तर असंच मी उन्हा लावून ना ठेवलं होतं. तर चला म्हटलं एकदम लसूण खोबरं करून ठेवलं ना सात आठ दिवसाचं एकदम टेन्शन जातं. तर लसूण खोबरं आणि आलं वापरते. जर कोथिंबीर वापरलं तर त्याच्यामध्ये मीठ घालावं लागतं, जेणेकरून त्याचा खुबट वास येत नाही आणि व्यवस्थित पण राहतं. तर हे बघा खिचडी वगैरे सगळं बनवून घेतलं आणि सरभरीत वांग्याचा रसा बनविला. आणि परत त्याच्यानंतर <laughs> इकडे आले नव्या घरी. तर इथे आल्यानंतर इथेही लगेच कामाला लागले. जसं की बघा आशाताईचं घर अगदी माझ्या घराच्या शेजारी आहे, दोघी मिळून जातो, दोघी मिळून येतो, त्यामुळं येण्या जाण्याचं म्हणजे कंटाळा आम्हाला येत नाही. तर माझ्या जावांचे नावं सांगते. ही जी जाऊ आहे ते वाकून ज्या बोलतात त्या सगळ्यात मोठ्या विद्याताई, त्याच्यानंतर माझी जाऊ, त्याच्यानंतर बघा आशाताई आहेत मोठ्या, आशाताईच्या शेजारी बसला ते गीताताई. त्यांचा नंबर झाल्यानंतर मी आहे नाही, आणखीन एक जाऊबाई आहेत, ते लांब राहतात, ते एका जवळ राहत नाहीत. त्यांच्या पाठीमागं मी माझा नंबर आहे आणि माझ्यानंतर माझ्या शेजारी ज्या बसले त्या पिंक साडीवाले, तर त्या आहेत कविता. अशा आम्ही सात जणी आहोत. तर इथं बघा कोण बटाटा किसते, कोण फ्लावर निवडते. आणि फ्लावर आम्ही जे काय बारीक केलं होतं हातानेच कोमट पाण्यामध्ये घालून ठेवलं, जेणेकरून त्याच्यात जे काय आळी वगैरे असेल ते वर निघून जाते. आणि सगळ्यात सोपी गोष्ट काय झाली, आज शनिवारचा बाजार होता ना, त्यामुळं लगेच भाज्या सगळ्या भाज्या आज मिळाल्या. आता तसं आमचं प्लॅनिंग आहे ना वडापावचा होता, पण ठीक आहे पावभाजी तर पावभाजी. गप्पा मारत मारत आमचे सगळे कामं चालू आहेत. बऱ्याच जणांचा असा प्रश्न होता, तर खूप दिवसापासून येतात कमेंट की ताई तू पुण्यात राहत होती तर गावाकडे का आले? तर पुण्यात आम्ही चांगले तीन वर्ष काढले, सई छोटी होती त्यावेळेस. तर दादा काय काम करत होते त्यावेळेस हा एक प्रश्न. एकतर हे लग्नाच्या अगोदर बघा यांचा डिप्लोमा झालेला आहे, एका कंपनीत ते जॉब करत होते. परत त्याच्यानंतर बघा हे आहेत ना जे माझे आता मोठे दीर आहेत ना, त्यांची मोठी आईस्क्रीम एजन्सी आहे, खूप छान प्रोडक्ट असतात त्यांच्याकडे. मग त्यांच्याबरोबर तेच ना हे काम करत होते. पण काही कारणानं जसं की बघा माझे सासरे सारखेच आजारी पडू लागले आणि सईची इतकं आठवण काढायची, सईची परत ह्यांची, त्यामुळे ते ना त्यांची इच्छा आहे म्हणून परत आम्ही गावाकडं आलो. आणि त्यामुळं ना आम्ही पुणे सोडून जे गावाकडं आलो ते गावाकडंच आलो. आणि आता सध्या तरी छान शेती करतोय आणि त्यातच समाधान आहे. परत एक कमेंट आली, मला वाईटच वाटलं की ताई तुझे सगळे रिलेटिव्ह श्रीमंत आहेत. हे बघा श्रीमंत असो किंवा गरीब असो, मनाचे श्रीमंत ही सगळ्यात मोठी श्रीमंत आहे माझ्या तर मते असं आहे. मी खरंच श्रीमंत, माझ्या सई परी हे आई आहेत ना, त्यामुळे मी भरपूर श्रीमंत आहे असं काही मला वाटत नाही. तनुचा बर्थडे आहे ना, तनुला सगळे विश करायचं चालू आहे.
लाजलं रे लाजलं.
तनू आज केक मी कापणार आहे का ग? आता सांग, आता सांगून ठेवते. असं कोण कोण करते मला हे आधी सांगा. एक बुके होता पूजेच्या वेळेस आलेला, तोच बुके किती कामाला आला मी सांगते. एकच बुके घेऊन तनूला देत आम्ही सगळ्यांनी फोटो काढलं, विश केलं. बिचारी निरागस तनू सगळ्यांना म्हणत होती की हा बुके घ्या आणि माझ्याबरोबर फोटो काढा आणि विश करा. लहानपणी बड्डे म्हटलं की सगळ्या मुलांना इतकं बड्डे आवडतो ना, ज्या दिवशी मुलांचा बड्डे असतो ना त्या दिवशी असं वाटतंय की आपण कुठल्या तरी मोठ्या पदावर आहे, की मी एक मी एक राणी, असं भारी फिलिंग होते आपल्याला सुद्धा होते, तसं माझ्या तन्नूला सुद्धा झालेलं आहे. तर सगळे ओवाळून घेतोय आम्ही. आणि तनू किती लकी आहे ना की तिच्या बड्डेच्या दिवशी सगळ्या आत्या काक्या पर सगळे दादा दीदी सगळे असं एकत्र जमलेले. शक्यतो असं आम्ही एकत्र जास्ती जमत नाही, जरी जमलं तरी पालखीच्या वेळेस म्हणजे यात्रेच्या वेळेस आम्ही जमतोय. चेष्टे चेष्टेनं जी ओवाळते ना तर त्यांची फॅमिलीच येऊन येऊन ना प्रत्येक फोटो काढा, इतकं भारी वाटत होतं ना, कारण की प्रत्येकाच्या जोड्या होत्या ना, एक चेष्टेचा विषय, चेष्टा मस्करी खूप भारी. पावभाजीची निम्मी तयारी करून म्हटलं मधल्या वेळ वाया घालवण्यापेक्षा तनूचा बड्डे करून घ्यावा, कारण की परत खूप उशीर होऊन जातो ना. तनूचा बड्डे झाल्या झाल्या पावभाजीचा आपलं कुकरच्या शिट्ट्या पण पूर्ण झाल्या होत्या आणि पटपटपट एक जण ना ज्या काय भाज्या शिजलेल्या होत्या त्या काढून द्यायचं, एक जण फोडणी मारायचं आणि एक जण बारीक करायचं, असं आमचं तिघी तिघीचं काम चालू होतं.
चार चार पाच पाच जर राहतं असेल तर पटकन कामं होऊन जातात. आणि खरंच इतके टेस्टी पावभाजी झाली होती ना, खूप टेस्टी पावभाजी आणि सगळ्यांनी अगदी मनसोक्त अशी पावभाजी खाल्ली. हे बघा कलर पण किती अफलातून आलेला आहे, अगदी जास्त घट्ट पण नाही पातळ पण नाही, अशा क्वांटिटीमध्ये पावभाजी झालेली आहे. आणि बड्डे गर्ल बड्डे गर्ल आमच्या इतकं डान्स आवडतो ना, ज काय होते कॉपीराईटचा प्रॉब्लेम येतो ना, त्यामुळे सॉन्ग घेता आलेलं आहे. तर चंद्रा ह्या गाण्यावरती तनू डान्स करते, इतकं भारी डान्स करत होती, अक्षरशः हसून हसून गाल आणि पोट दुखत होते, डोळ्यातून पाणी येत होतं आणि इतके सारे जण एन्जॉय करत होते ना. हिच्या ना हिमतीला मी तर दाद द्यावं म्हणते, कारण सांगू का एवढ्या माणसामध्ये बिलकुल लाजली नाही, भिली नाही आणि स्टेप बाय स्टेप बरोबर ती करत होती. आणि विशेष म्हणजे तिला कोणीही शिकवलेलं नाही आहे स्टेप, तिच्या तिच्या मनाने एकदा दोनदा जर ती एखादा व्हिडिओ जर बघितली तर सेम ती तशीच करते. आणि विशेष म्हणजे पाच ते सहा गाण्यावरती तनू आमची थिरकलेली आहे. बैलगाडाचा डान्स केले, परत मटण शिजते ह्या गाण्यावरती केलेली आहे. तर अशा बऱ्याच गाण्यावरती ती डान्स केलेली आहे. बघू शकता अजिबात थकत नाही, काही नाही, अगदी मनसोक्तपणे. आणि सगळे आम्ही प्रेक्षक वर्ग हसून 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 दमलेलो होतो. तर तुम्हाला हे कळतच असेल सगळ्यांच्या चेहऱ्यावरती. एका बाजूला तनूचा डान्स होऊ लागलाय तर एका बाजूला आमच्या इकडं जेवणाची तयारी म्हणजे आपल्या पावभाजीची तयारी चालू झाली आहे. तर ज्या ठिकाणी हे सगळे माणसं बसलेली होती ना, जसं लग्नामध्ये पंक्तीत जागा पकडतात ना त्या टाईप सगळ्यांना ते चेष्टेचा विषय हसायला पण येत होतं. जिथल्या तिथं बसल्याच ठिकाणी प्रत्येकांना खायला आम्ही वाढतोय.
आणि मेनूमध्ये ना जे काय आपले डिस्को पापड राहिलेले होते, अगदी चांगले होते. गुलाबजामुन पण बरंच राहिलं होतं, तर गुलाबजामुन त्याच्यामध्ये ॲड केलं. परत कोणाला बाजरीची भाकरी, धपाटं जे काय पाहिजे आणि वांग्याची भाजी पण ऑप्शन होती आणि चपाती पण आम्ही बनवलं होतं. त्यामुळं अगदी पोटभरीचं असं संध्याकाळचं जेवण होतं. कधी बारा वाजले हे सुद्धा कळालं नाही. आमच्या घराच्या शेजारी सगळे म्हणत होते की तुमचं चार दिवस झालं इतका कालवा असतो ना, तुमच्यामुळं आम्हाला करमते. जेव्हा हे जाते ना पुण्याला त्यावेळेस आम्हाला सुद्धा करमत नाही, असं त्यांच्या शेजारच्यांचं ना रिॲक्शन आहे. तर सगळ्यांचं झाल्यानंतर बघा आम्ही जावा जावा घेतलं जेवायला. अगदी निवांत गप्पा मारत आमचं खाणं पिणं चालू आहे. आणि जेवल्यानंतर बघा मुलांना आईस्क्रीम आणायचं ठरलेलं होतं, तर आमचं जेवण केल्याशिवाय तर त्यांना आईस्क्रीम मिळणार नव्हतं. त्यामुळं मुलं वेटिंगला होते. पट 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 आमचं वाढायचं त्यांना काम चालू आहे, कारण की बायका स्वतः घेऊन जेवत बसले तर खूप उशीर होईल आणि मुलं वाढायला लागले की खूप लवकर होऊन जाईल. तर हा माझा मोठा पुतणा आहे अनिकेत, तर तो सुद्धा मदत करतोय. तर भारी मजा, इतकी भारी आली ना, खूप भारी मजा आली आणि सगळे जर एन्जॉय केले. आणि तुम्ही पण खरंच किती छान छान कमेंट करताय. सगळ्यांना परत एकदा खूप मनापासून धन्यवाद. तर असा आमचा आजचा ना दिवस होता सकाळपासून ते संध्याकाळपर्यंतचा. फक्त मनात एवढंच वाटत होतं की आई पण ह्याच्यामध्ये मिक्स व्हावं, पण आईचं कसं धड झोप पण होणार नाही, कारण की आम्हाला यायला पण खूप उशीर झाला ना घरी. तर आमचं ठरलं होतं जावा जावांची एक छोटीशी पार्टी करावी, तर ते काय झालं नाही. पण तनूची बड्डेची पार्टी मात्र झाली मोठी. तर मोठ्याच्या मोठा फॅमिली पॅकच आणलेले, तर दोन तीन बॉक्स. तर म्हटलं चला आता आईस्क्रीम घर आईस्क्रीम खाऊन तर घरी जायचंच आहे आणि चमचे काय भेटत नव्हते. तर तुम्हाला सांगते, केकचा जो पुट्टा असतो ना त्याच्यानं घेऊन घेऊन आमचं काम चालू होतं. पण आईस्क्रीम खाऊन झाल्यानंतर आम्हाला चमचा भेटले बघा अशा पद्धतीने केकचे जे पुट्टे आहेत ना. आणि आईस्क्रीमवरती प्रत्येकजण एक एक गुलाबजामुन टाकून खातात. मी काय घेतलेले नव्हते, पण बाकीचे सगळे छान आनंद घेत होते. तर असं आमचा दिवसभराचं रुटीन होतं. कसं वाटलं हे मात्र सांगायला अजिबात विसरू नका. चॅनेलवरती कोण नवीन आहे का, व्हिडिओ तर बघतच राहा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.